आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, रे आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची. मग मामा आईचं दूध कसं तयार होतं? मुरगाच घालून, काही नदीकाठचं घासगावात घालून.
होय.
आईचं दूध मामा निर्माण कसं होतं माहित आहे का?
हा हा.
रक्ताचं दोन थेंब आटलं की एका दुधाच्या थेंबाची उत्पत्ती होती.
होय.
बरोबर. मग त्या आईनं आपल्या लेकरासाठी किती लिटर रगात आटवलं असेल मला सांग, आहे का नाही?
हा हा. होय.
म्हणून बाबा,
काय झाला साईला?
पण आईचं रक्त एवढं आटवून सुद्धा आईला शिवी दिल्याशिवाय बाहेर पडत नाही ती, आहे का नाही?
बरोबर आहे की? होय.
आणि काय पोरं बाबा पन्नास टक्के बापाला बोलत नाही ती.
बोलत नाही की.
बाप घरात आला की पोरगा बाहेर, पोरगा घरात आला की मग बाप आपल्या मुलांसाठी कसा जगतो माहित आहे का?
बाप आहे. हा हा.
बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्याला तोडतोय, भाकर पोराला चारून कांड ऊसाच चाकतोय, जणू कवीच पटलेलं सुई दोऱ्यानं शिवलेलं, सदा बापाच्या धोतराला एक ठिकाण जोडलेलं. आणि जत्रा गावाची बाप दुकानी जायचा, उदार पादार कपड पोरांना नाहीचा.
शाबास.
पण बाबा खरा जीव पोराचा बापाचा पोरापेक्षा पोरीवर असतो या.
होय. होय की.
म्हणून बाप काय म्हणतो माहित आहे का?
हा.
बाप मनात जोराईचा लग्न लेकीच करीना, काळक्या डोक्या हुंड्या पायी शेत मळ्याला विकीना.
शाबास.
नवरीचा बाप हुंडा देताना नाही ब्याला, जाताना वाघ कोण्या अजून गेला. लेख नांदाया जाताना बाप बघा तुम्हारी तुन, लाडाची मैना माझी हरण चालली कळपातून. एवढं त्या आई बापाचं प्रेम असतंय मामा, आहे का नाही?
होय की. आहे की.
म्हणून बाप सहजासहजी कोणाला कळत नाही, आहे का नाही?
हा. कळत नाही, बरोबर आहे. होय की.
म्हणून काय म्हणायचं माहित आहे का?
हा.
बाप केवडा केवडा याच नाही मोज माप, बाप कळाया कळाया वाव लागत या बाप, बाप कळाया कळाया वाव लागत या बाप.
बाप कळया कळया व्हावं लागत या बाप, बाप कळया कळया व्हावं लागत या बाप. ए पुजारी मामा, अगा पूजा वाटतो वाटतो ना का आम्हाला? आ बारी तर देश जाईल. बाळू मामा तुझ्यावरी जीव जडला, संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावरी जीव जडला. कोरोनासारखा रोग भयंकर, बंदच नव्हता देवा मेंढीचा दरबार. महिमा कळली साऱ्या जगाला बाळू मामा हो, तुझ्यावरी जीव जडला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावरी जीव जडला. दुखात देवा देवा माझी काया, रात्र न दिवस तुझे गुण गाया. छंद मला तुझा लागला बाळू मामा हो, तुझ्यावरी जीव जडला. संत संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावरी जीव जडला.